अवंतिका ते जिजाऊ अष्टपैलू अभिनेत्री mrunal kulkarni. जिजाऊंचं नाव घेतलं की एकच चेहरा डोळ्यासमोर उभा राहतो, तो म्हणजे अभिनेत्री mrunal kulkarni यांचा. शिवराज अष्टकातील प्रत्येक ऐतिहासिक चित्रपट असो किंवा सोनपरी, स्वामी, श्रीकांत, अवंतिका, अस्तित्व एक प्रेम कहाणी अशा हिंदी Marathi मालिका असोत, मृणाल यांची प्रत्येक भूमिका आजही तितकीच संस्मरणीय आहे. नुकतीच त्यांची पैठणी ही हिंदी मालिका झी फाईव्ह या ओ टी टी वाहिनीवर प्रसारित करण्यात आली असून त्यानिमित्ताने त्यांच्याशी साधलेला सुसंवाद. आई मुलीच्या नातेसंबंधावर भाष्य करणाऱ्या पैठणी मालिकेच्या कथानकाविषयी विचारलं असता mrunal kulkarni म्हणाल्या की आपण नेहमी म्हणतो की प्रत्येक आई आपल्या मुलासाठी स्वप्न बघते, स्वतःची स्वप्न बाजूला ठेवून आपल्या मुलांसाठी काय करता येईल याचा सतत विचार करते. पण अशी एखादीच मुलगी असते जी आपल्या आईसाठी स्वप्न बघते आणि तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती पराकोटीचे प्रयत्न करते. तर अशी गोड आई मुलीची कथा पैठणी या मालिकेतून प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. आणि पैठणी ही अशी परंपरा आहे की आईची पैठणी मुलीला मिळते. या पैठणी मालिकेतील ही आई अतिशय सोशिक आहे. मुलांसाठी अपार कष्ट उपसून मेहनतीने पैठणी विणण्याची कला तिला आत्मसात असल्यामुळे कुटुंबाला आधार देण्यासाठी ती तिने कशी जपली आणि पुढे कशी नेली याची कथा यातून सांगण्यात आली आहे. पण आता या मालिकेतील आईला अशी भीती आहे की माझ्यानंतर या परंपरेचं काय होणार? वर्षानुवर्ष मी पैठण्या तयार केल्या, पण माझ्यासारख्या कारागिरांच्या अंगाला कधी त्या लागल्या नाहीत. पण तिची मुलगी मनाशी पक्कं करते की माझ्या आईला मी पैठणी नेसवणारच. असं मायलेकीचं एक गोड नातं या मालिकेतून प्रेक्षकांना पाहायला मिळतं. विराजसने मुलगा म्हणून जीवनात काय करावं असा तुमचा विचार होता आणि त्याबद्दल कोणतं स्वप्न तुम्ही पाहिलं होतं असा प्रश्न विचारल्यावर मृणाल सांगतात, आई म्हणून माझीही विराजससाठी काही स्वप्न होती, आहेत आणि त्यापैकी त्यानं एक नुकतंच पूर्ण केलंय. ते म्हणजे वरवरचे वधूवर हे त्यानं लिहिलेलं नाटक, जे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतंय. विषय जरी लग्नाचा असला तरी नवी पिढी नात्याकडे, लग्नाकडे, घर संसाराकडे कसं पाहते यावर विराजसने उत्तम सादरीकरण केलंय. आई म्हणून मला त्याचा फार अभिमान आहे आणि मुलगा म्हणून त्याच्या वैयक्तिक जीवनात त्याला उत्तम साथीदार मिळावी अशी माझी अपेक्षा होती आणि शिवानीच्या रूपाने माझी ती इच्छा देखील पूर्ण झालेली आहे. खरं तर शिवानीच्या रूपाने मला फार गोड मुलगी मिळाली. मुळात जेव्हा मी पैठणी मालिकेचं चित्रीकरण करत होते तेव्हा मला सतत शिवानीची आठवण यायची, कारण शिवानीच्या रूपाने मला आई मुलीचं नातं काय असतं हे समजू लागलं आणि अनुभवता आलं. कलाकार कोणताही असो, ज्यावेळी सादर करतो तेव्हा त्यात कल्पना, सत्य, अनुभव आणि निरीक्षण असतातच. आता या मालिकेत मी मुलीची आई साकारत असल्यामुळे शिवानीमुळे मला सोपं गेलं.
मालिका विश्वाच्या आठवणींना उजाळा देताना मृणाल म्हणतात की स्वामी ही मराठीतली आणि श्रीकांत ही हिंदीतील मालिका माझ्यासाठी फार खास होती. आजही मला त्या मालिकेचा पहिला चित्रीकरणाचा दिवस आठवतो. स्वामी मालिका मला मी दहावीची परीक्षा दिल्यानंतर लगेच मिळाली. माझे एक शाळेतील नाटक पाहून माझी त्या नाटकासाठी निवड करण्यात आली होती. मात्र आलेली भूमिका चोख करायचं हे मनाशी पक्कं केलं. त्यामुळे अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम करताना मला दडपण आलं होतं खरं, पण निभावून गेलं सगळं. अथक मेहनत, व्यक्तिमत्वातला परिपक्वपणा आणि चिकाटी या मनोरंजन सृष्टीतील फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यामुळे या मूल्यांशी प्रामाणिक जर का राहिलात तर या क्षेत्रात तग धरणं फारसं अवघड नाही. मुळात या क्षेत्राची पार्श्वभूमी नसल्यामुळे मला काय करायचं हा प्रश्न पडला होता. पण साहित्यिक घरातून मी आल्यामुळे जे काम करेन ते उत्तमच करेन हे मनाशी पक्कं केल्यामुळे माझ्या वाटेला भूमिका उत्तमच आल्या, हे मी माझं भाग्य समजते. साहित्य आणि ऐतिहासिक असे अनेक प्रोजेक्ट करण्याची संधी मला मिळाली. याहून आनंदाची बाब माझ्या लेखी असूच शकत नाही. अवंतिका या अवंतिका या त्यावेळच्या अल्फा Marathi वाहिनीवरील मालिकेबद्दल भावूक होताना mrunal kulkarni म्हणतात की अवंतिका मालिका करत असताना माझ्या तीन हिंदी मालिका सुरू होत्या. त्यामुळे मला चित्रीकरण जमणार नाही असं मी स्पष्टपणे स्मिता तळवलकर यांना कळवलं होतं. कारण तीन मालिका सुरू असल्यामुळे महिन्यातील वीस दिवस मी चित्रीकरण करत होते आणि त्यातही विराजस लहान होता. त्यामुळे पुणे सोडून मी काम करू शकत नाही असं मी स्मिताताईला सांगितलं होतं. त्यावर ती म्हणाली की अवंतिका ही मालिका तूच करायची आहेस, मी तुझ्यासाठी सगळे चित्रीकरण पुण्याला हलवते. त्यामुळे फक्त माझ्यासाठी मालिकेतील चाळीस लोक मुंबईहून पुण्याला यायचे. दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर, mrunal kulkarni, अजय पुरकर, चिन्मय मांडलेकर या कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिवराज्य अष्टक चित्रपट शृंखलेच्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर मांडण्याचा विडा हाती घेतलाय. त्याबद्दल बोलताना मृणाल म्हणतात, शिवकाल हा ऐतिहासिक घटनांच्या पुराव्यासोबत सादर करणं फार महत्त्वाचं असतं आणि दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी आमच्या अष्टकातून ते पूर्ण करण्याचा ध्यास घेतला आहे. त्यापैकी पाच चित्रपट प्रदर्शित झाले आहेत. प्रत्येक चित्रपटाला उत्तम प्रतिसाद मिळाला, कारण आपल्या Maharashtra चा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अचूकपणे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि तो पाहिल्यावर त्यांना त्यात रस आला पाहिजे. या उद्देशाने आम्ही अष्टकाचं शिवधनुष्य खांद्यावर घेतलंय. पण ज्यावेळी प्रतिकृतींची नक्कल होते किंवा एखाद्या पटाची लाट आली आहे म्हणून आपणही करू या विचाराने जर का कलाकृती आणली तर ती यशस्वी होत नाही, हे देखील तितकंच खरं आहे. त्यामुळे शिवराज अष्टक यातून साकारले जाणारे प्रत्येक चित्रपट शिवभक्ती आणि छत्रपतींबद्दलच्या जाज्वल्य प्रेम आणि अभिमानामुळेच आम्ही करत आहोत आणि यापुढे करत राहू.
Mrunal kulkarni यांचा जन्म एकवीस जून एकोणीसशे एकाहत्तर रोजी पुणे येथे झालेला आहे. प्रख्यात लेखक गो नी दांडेकर यांची नात, प्राध्यापिका वीणा देव आणि डॉक्टर विजय देव यांच्या त्या कन्या आहेत. चरित्र अभिनेते जयराम कुलकर्णी, डॉक्टर हेमा कुलकर्णी यांची सून असलेल्या मृणाल यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी स्वामी मालिकेद्वारे रमा म्हणून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. पुढे छोटा आणि मोठा असे दोन्ही पडदे गाजवले. गोनीदांबरोबर गडकिल्ले पालथे घालणाऱ्या मृणाल प्रारंभी अभिनयाकडे गांभीर्याने पाहत नव्हत्या, पण त्यांच्या रमेवर रसिकांनी अपरंपार प्रेम केलं. पुढे अभिनय हीच त्यांची मुख्य ओळख बनली. शालेय शिक्षण हुजूरपागा शाळेत तर पुण्याच्या सर परशुराम महाविद्यालयातून बी ए आणि Marathi इंग्रजी वाङ्मयात मास्टर इन लिटरेचर ही पदवी मृणालने घेतलेली आहे. मृणाल यांनी महाविद्यालयात अध्यापक म्हणून काही काळ काम केलं. त्यांच्या आजीच्या म्हणजेच नीरा दांडेकर यांच्या आग्रहामुळे त्या गंगाधरबुवा पिंपळखरे, पद्माकर बर्वे, मालती पांडे बर्वे यांच्याकडे गाणंही शिकल्या. चित्रकला, ट्रेकिंग, छायाचित्रण व वाचन हे छंद जोपासण्याबरोबर त्यांनी कथ्थकचंही शिक्षण घेतलेलं आहे. व्यक्तिमत्वाचे पैलू जितके अधिक तितका अभिनय अधिक कसदार व संपन्न होतो याचं मृणाल या साक्षात उदाहरण आहेत. स्वामी, पिंपळपान, अवंतिका, राजर्षी शाहू महाराज, गुंतता हृदय हे अशा Marathi तर Shrikant, Hasrate, Meera, teacher, the great Maratha, Sparsh, Noorjahan, Draupadi, Sonpari, Jhootha Sach या गाजलेल्या हिंदी मालिकांमधून अभिनय आणि व्यक्तिमत्वातला वेगळेपणा रसिकांच्या मनावर ठसवणाऱ्या मृणाल माझं सौभाग्य या चित्रपटाद्वारे Marathi चित्रपटसृष्टीत आल्या. प्रारंभी सारं काही सोसणारी मात्र नंतर नवऱ्याला वठणीवर आणणारी नायिका या चित्रपटात त्यांनी साकारली होती. जमलं हो जमलं, घराबाहेर, लेकरू, थांग, जोडीदार हे मृणाल यांचे महत्त्वाचे चित्रपट. त्यांनी कमला की मौत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वीर सावरकर, कुछ मीठा हो जाए या हिंदी चित्रपटातही निवडक भूमिका केलेल्या आहेत. भूमिकांबाबत चोखंदळपणा, निवड करण्यामागची त्यांची दृष्टी हाही मृणाल यांचा नोंद घेण्याजोगा विशेष आहे. मालिकेमधील भूमिका असो वा चित्रपटातील, मृणाल आपल्या तत्वाबाहेर जाऊन ती करणार नाही हे नक्की. राज कपूर यांच्या हिना चित्रपटातील हिना या भूमिकेसाठी त्यांना विचारणा झाली होती. वेगळ्या शक्यता निर्माण करणारी, मोठी वाट खुली करणारी ही संधी होती. मात्र अशा चित्रपटातली नायिकेचं दर्शन मनाला पटत आणि रुचत नाही या कारणास्तव मृणाल यांनी ही भूमिका, नवी संधी नाकारण्याचं धाडस दाखवलं होतं. माझे सौभाग्य या मृणाल यांच्या पहिल्याच Marathi चित्रपटासाठी त्यांना Maharashtra शासनाचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार लाभला. जोडीदारमध्ये त्यांनी सर्वसामान्य पतिव्रता आणि व्यावसायिक डावपेच खेळत व्यवसायाचा मोठा पसारा सांभाळणारी आधुनिक मुलगी अशी दुहेरी भूमिका साकारली होती. या दुहेरी भूमिकेसाठी त्यांना स्क्रीन आणि फिल्म फिल्मफेअर पुरस्कार मिळाले होते.
घराबाहेर या चित्रपटासाठी त्यांना उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा Maharashtra शासनाचा पुरस्कार लाभला. अभिनय क्षेत्रातील कामगिरीबद्दल स्मिता पाटील पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आलं. गजेंद्र अहिरे दिग्दर्शित बयो हा चित्रपट पॅनोरमासाठी निवडला गेला. मालिका, मॉडेलिंग, Marathi चित्रपट याबरोबर त्यांनी प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय चित्रपटसुद्धा केले. रूपसंपदा, बुद्धिचातुर्य व अभिनय निपुणता असे एकत्र वरदान मिळालेल्या मृणाल यांनी व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू जाणीवपूर्वक जोपासले. अभिनयाहून वेगळा पर्याय माझ्याकडे नव्हताच कधी. मी अभिनयाशिवाय दुसरं काही करू शकत नाही, असं ऋषी कपूर यांचं म्हणणं mrunal kulkarni यांनी लहानपणी वाचलं होतं. तेव्हाच आपल्यापुढे एक नाही तर अनेक पर्याय असले पाहिजे असे त्यांनी ठरवून टाकलं. अध्यापक म्हणून काम करणं, संगीत शिकणं, नृत्य निपुणता व अफाट वाचन करणं या सर्व गोष्टी त्यांच्या जागरूकतेचं द्योतक आहेत. कला आणि व्यवहार याचे व्याप सांभाळताना पुण्यातील आपलं घर या अनाथगृहासाठी त्या काम करतात. मेकअप उतरल्यावर हे त्यांचं पुस्तक प्रसिद्ध आहे. त्यांनी दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण करून प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं हा चित्रपट दिग्दर्शित केला होता. अलीकडच्या काळात फर्जंद, फत्ते शिकस्त, पावनखिंड, शेर शिवराज यासारख्या ऐतिहासिक चित्रपटात तसेच काश्मीर फाईल्ससारख्या वास्तव परिस्थितीवर आधारित चित्रपटात त्यांनी काम केलंय. त्यांनी केलेलं काम रसिकांच्या स्मरणात नक्कीच राहील. mrunal kulkarni यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.